आमचं नामनिर्देशन पत्र स्वीकारलं गेलं नाही.
नाही, हे बघा, याच्यामध्ये नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याची जी प्रक्रिया आहे अर्धन्यायिक स्वरूपाची प्रक्रिया आहे. ही ॲक्च्युली निवडणूक निर्णय अधिकारी यांचे त्यामध्ये अधिकार आहेत. आणि याशिवाय यामध्ये राज्य निवडणूक आयोगाला त्यांनी घेतलेला जो निर्णय आहे त्याच्यामध्ये इंटरफेअर आम्हाला त्याच्यामध्ये करता येत नाही. यामध्ये जर कोणाला यामध्ये याच्या विरुद्ध जर त्यांना दाद मागायची असेल तर मग हायकोर्टमध्ये रिट पिटिशन हा एक भाग आहे किंवा निवडणूक संपल्यानंतर इलेक्शन पिटिशन सुद्धा दाखल करता येतं. आता या कुलाबाच्या केसमध्ये आम्ही महापालिका आयुक्त यांचा अहवाल मागितला आणि महापालिका आयुक्त यांच्या अहवालामध्ये जे काही निवडणूक निर्णय अधिकारी यांनी कार्यवाही केलेली आहे ती ॲक्च्युली कायद्यानुसारच कार्यवाही केलेली आहे. आणि इव्हन व्हिडिओ फुटेज सुद्धा आम्ही बघितले आणि या व्हिडिओ फुटेजमध्ये त्यांनी ॲक्च्युली तीन पाच वाजेपर्यंत टाइम होता, पाच वाज वाजण्याच्या आधी त्यांनी दोन तीन वेळा दहा मिनिटं आधी दोन तीन वेळा त्यांनी पुकारणी केली आणि पुकारणी केल्यानंतर त्यांनी दालनाचे दरवाजे बंद केलेत. तर यामध्ये ॲक्च्युली प्रायमाफेशी प्रथम दर्शनी असं काही त्याच्यामध्ये निवडणूक निर्णय अधिकारी यांची चूक दिसून येत नाही.
सर, सातत्याने या निवडणुकीमध्ये अनेक ठिकाणी पैसे वाटपाचे प्रकार समोर आलेले आहेत. नगरपालिका निवडणुकीत सुद्धा अनेक ठिकाणी राजकीय पक्षांकडनं मतदारांना पैसे वाटण्याचे प्रकार समोर आले होते, तेव्हा कारवाई झाली नाही, त्यामुळे राजकीय पक्षांची हिंमत वाढते. आता जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा ते प्रकार होतील, त्यामुळे निवडणूक आयोग यात ठोस कारवाई का करत नाही या सगळ्या?
नाही, निवडणूक आयोगाने ठोस कार्यवाही केली नाही हे म्हणणं चुकीचं आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो की जी रोख रक्कम जी आहे ते रोख रक्कम किंवा यामध्ये मद्य, रोख रक्कम किंवा काही भेटवस्तू यांच्या वाटपासाठी आम्ही सर्व्हेलन्स टीम स्थापन केलेल्या आहेत. त्या स्टॅटिक सर्व्हेलन्स टीम प्रत्येक नाकानाक्यावर स्टॅटिक सर्व्हेलन्स टीम आहे, फ्लाइंग स्क्वॉड आहेत, व्हिडिओ सर्व्हेलन्स टीम आहे आणि या सर्व टीमच्या माध्यमाने प्रत्येक महापालिकेमध्ये मिनिमम सात ते आठ नाके आणि त्याच तितक्याच प्रमाणामध्ये फ्लाइंग स्क्वॉड, तितक्याच प्रमाणामध्ये व्हिडिओ व्ह्युइंग टीम तिथे सर्व महापालिकेमध्ये स्थापित झालेले आहे. आणि यामध्ये आतापर्यंत रोख रक्कम जी आहे साधारणतः सात कोटीच्या जवळपास रोख रक्कम जप्त केलेली आहे. मद्यपदार्थ आहे दोन लाख छत्तीस हजार लिटर मद्यपदार्थ जप्त केलेले आहेत, ज्याची एकूण किंमत पाच पॉईंट अठ्ठावीस कोटी आहे. जे अंमली पदार्थ जप्त केलेले आहेत ते चौपन्न पॉईंट पंच्याऐंशी कोटीचे अंमली पदार्थ जप्त केलेले आहेत, चौपन्न पॉईंट पंच्याऐंशी कोटी. याशिवाय जे शस्त्रास्त्र व स्फोटके, जे अग्निशस्त्रे, धारदार शस्त्रे, दारुगोळा, चाकू, तलवार, कोयता, फायर आर्म, कार्ट्रिज, देशी कट्टा, काडतुसे, हँड ग्रेनेड, मॅगझिन ही पंच्याण्णव आतापर्यंत जप्त केलेली आहेत.
यानंतर प्रतिबंधात्मक कार्यवाही ज्या केलेल्या आहेत, या प्रतिबंधात्मक कार्यवाही भारतीय नागरिक सुरक्षा संहिता यांच्याद्वारे एकवीस हजार एकशे त्रेपन्न लोकांवर प्रतिबंधात्मक कार्यवाही झालेली आहे. महाराष्ट्र पोलीस कायद्या अन्वये तीनशे ऐंशी लोकांवर प्रतिबंधात्मक कार्यवाही झाली आहे. एम पी डी ए कायद्याअंतर्गत त्रेपन्न लोकांवर प्रतिबंधक कार्यवाही झालेली आहे आणि मोका कायद्याअंतर्गत चौदा लोकांवर प्रतिबंधात्मक कार्यवाही झालेली आहे. याशिवाय तीन हजार एकशे शहाण्णव मतदान केंद्रे हे संवेदनशील मतदान केंद्रे म्हणून घोषित केलेले आहे. ते तिथे अधिकचा सुरक्षा व्यवस्था पुरवणार आहोत.
वाघमारे साहेब, आचारसंहितेचा भंग झाल्याच्या तुमच्याकडे तक्रारी किती आल्या? आचारसंहितेच्या भंग झाल्याच्या तक्रारी तुमच्याकडे किती आल्या आणि त्याच्यावर काय ऍक्शन घेतलं?
नाही, आचारसंहिता भंगच्या तक्रारी ज्या आहेत त्यामध्ये एकूण तक्रारी एकूण तीनशे एक्केचाळीस तक्रारी आलेल्या आहेत आणि तीनशे एक्केचाळीस आणि या तीनशे एक्केचाळीस तक्रारींपैकी दोनशे ऐंशी तक्रारीवर कार्यवाही झालेली आहे आणि एकसष्ट तक्रारी या प्रलंबित आहेत.
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या विरोधात देखील तक्रारी काही दाखल झाल्या होत्या. या संदर्भात तुम्ही व्हिडिओ फुटेज देखील मागितलं होतं, काही तथ्य आढळलेलं आहे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या विरोधामध्ये कुलाबा.
कुठल्या कुठल्या निवडणूक? हा, ते मगाशी मी सांगितलं ना, मगाशी सांगितलं आहे की राहुल नार्वेकर यांच्या संदर्भात ज्या तक्रारी आल्या होत्या त्यामध्ये ॲडिशनल व्हिडिओ फुटेज मी मागितलेलं आहे आणि आमच्याकडे जे व्हिडिओ फुटेज आहे त्याच्यामध्ये असं प्रथमदर्शनी काही दिसत नाही. मात्र या संदर्भात मुख्य निवडणूक निरीक्षक जे मुंबई महापालिकासाठी मुख्य निवडणूक निरीक्षक आहेत श्री इक्बाल सिंग चाहल यांच्याकडून सुद्धा आम्ही अहवाल मागितलेला आहे.
एक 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 एक
अनेक ठिकाणी बिनविरोध निवड होत आहे. अनेक ठिकाणी बिनविरोध
एक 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 मिनिट.
अनेक ठिकाणी बिनविरोध निवड होत आहे. यावरती कशा प्रकारे तुम्ही कारवाई करणार आहात किंवा त्या संदर्भामध्ये तुम्ही काही तपासणी करणार आहात?
बिनविरोध जिथे जिथे निवडणूक होते तिथे राज्य निवडणूक आयोगाचे आदेश आहेत की जिथे बिनविरोध निवडणूक होत आहे तिथे आम्ही संबंधित महापालिका आयुक्तांकडून अहवाल मागितलेला आहे. हा अहवाल चार गोष्टीवर आहे. एक तर बिनविरोध निवडणूकमध्ये जो उमेदवार बिनविरोध झालेला आहे त्या उमेदवारांनी इतर उमेदवारांवर काही दबाव आणला आहे का, नंबर वन. यामध्ये त्या निवडणुकीमध्ये माघारी घेतलेले उमेदवार आहेत त्यांच्यावर त्यांच्यावर काही आमिष दाखवलं का, नंबर टू. याच्यामध्ये काही पोलीस कंप्लेंट झाली होती का, नंबर तीन. आणि याच्यामध्ये काही तक्रार आहे का, आणि विशेष करून ज्या उमेदवारांनी माघार घेतली त्या उमेदवारांनी स्वखुशीने माघार घेतली आहे का, तर या पॉईंटवर आम्ही रिपोर्ट महापालिका आयुक्तांकडून मागितलेला आहे आणि हा रिपोर्ट आल्यानंतर बिनविरोध निवडीच्या संदर्भात आम्ही याच्यामध्ये निर्णय देणार आहोत.
एक एक महापालिका निवडणुकीचा महापालिका निवडणुकीचा प्रचार आज साडेपाच वाजता संपतोय आणि साडेपाच नंतर डोर टू डोर प्रचाराला तुम्ही परवानगी दिली. डोर टू डोर प्रचार म्हणजे नेमकं काय? आणि सध्या आपण बघतोय की अनेक अनेक
थांबा थांबा थांबा, यांना विचारू दे. यांचं उद्या.
डोर टू डोर प्रचार म्हणजे काय? आणि आपण बघतोय की पैसे सध्या वाटप होतोय, तर ते उमेदवारांनी पैसे घरोघरी वाटले, तर मग ते कसं तुम्ही थांबवणार?
नाही, आता पैसे घरोघरी जे वाटण्याच्या ज्या तक्रारी आहेत त्या तक्रारी आम्ही आमच्याकडे ज्या तक्रारी आल्या आहेत त्या महापालिका आयुक्तांकडे पाठवतो आणि महापालिका आयुक्त यांच्या स्तरावर पण आचारसंहिता कक्ष आहे आणि त्यांच्या स्तरावर सुद्धा हे वेगवेगळे सर्व्हिलन्स टीम आहेत, या सर्व्हिलन्स टीम कार्यरत आहेत.
डोर टू डोर प्रचार म्हणजे नेमकं काय?
घरोघरी घरोघरी
पहिल्यांदा होतंय पहिल्यांदा अशा पद्धतीने
ही वाढीव मुदत, घरोघरी जाऊन प्रचार करण्याची ही वाढीव मुदत नेमकी का दिली गेली आहे, त्याच्या मागचा उद्देश नेमका काय?
नाही बघा, प्रचारासाठी जी मुदत आहे ती फोर्टी एट अवर्स बिफोर, अठ्ठेचाळीस तासाच्या अगोदर प्रचार हा समाप्त होतो. अठ्ठेचाळीस तासाच्या म्हणजे आता बेसिकली पंधरा तारखेला निवडणूक आहे आणि त्याच्यामुळे तेरा तारखेला साडेपाच नंतर हा प्रचार करता येणार नाही.
एक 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 मिनिट एक मिनिट यांचं उद्या.
घरोघरी जाऊन काय करणार आहे?
सर, तेरा ते पंधरा जर का तुम्ही अलाउड केलं असेल संध्याकाळी घरोघरी जाऊन, एक तर तुम्ही म्हणता तुमच्याकडे मशिनरी एवढी आहे का, ते कमिशनर म्हणजे म्युनिसिपल कमिशनर जे का असतात ते बघतात, सर्वेन्स करतात. सर, आता डेली अजून साडेपाच व्हायचे, अजूनही घरोघरी जाऊन पाकिटं वाटणं चालू आहे. तर साडेपाच नंतर जर का हे पूर्ण होणार असेल पंधरा तारखेपर्यंत, तर what kind of surveillance have you got? आणि अशा पद्धतीने होऊ नये यासाठी तुम्ही नवीन काही योजना करणार आहात का?
नाही नाही, जिथे अशा प्रकारचं ऍक्च्युली पैशाचं वाटप सुरू आहे, मी तुम्हाला सांगितलं, याच्यामध्ये जे गुन्हे दाखल झाले ते सुद्धा सांगितलं आणि याच्यामध्ये
एक एक एक
बंदी आहे.
तर तेवढी मशिनरी तुमच्याकडे नाही आहे.
जी साडेपाच साडेपाचची मुदत आहे, साडेपाचची जी मुदत आहे, साडेपाच नंतर प्रचार करता येणार नाही, ती मुदत जाहीर प्रचाराच्या संदर्भात आहे.
आज साडेपाच नंतर घरोघरी जाऊन प्रचार करू शकतात का उमेदवार?
हा, ऍक्च्युली जाहीर प्रचारावर बंदी आहे, ते जाहीर प्रचारावर बंदी आहे.
अशा प्रकारे अशा प्रकारे घरोघरी जाऊन आम्ही तरी पहिल्यांदा बघतोय, तुम्ही आता बघत असाल तर अशा प्रकारे घरोघरी जाऊन आर you also encouraging की जे जात आहे ते तिथं जाऊन हे होणार आहे? असंच होणार नाही ही संधी
नाही, असं असं कुठे होत असेल तर आम्ही कार्यवाही करू त्याच्यावर.
एक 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 मिनिट, त्यांना विचारू दे. एक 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 मिनिट. येस.
मूळ प्रश्न आहे की आज संध्याकाळी साडेपाच नंतर घरोघरी जाऊन प्रचार करता येतो का? आज संध्याकाळी साडेपाच नंतर उमेदवार घरोघरी जाऊन प्रचार करतील का? जर याचं उत्तर हो असेल तर ते का करतील, एवढंच आम्हाला जाणून घ्यायचं आहे. आणि हा नियम नेमका का बदलण्यात आला यापूर्वी
नाही, असा असा नियम जो आहे, नियम हा जाहीर प्रचारावर नियम आहे. नियम जो साडेपाचचा नियम आहे, जाहीर प्रचारासंदर्भात आहे. जाहीर प्रचार करता येणार. नाही नाही जे नियम जे आहे ते नियम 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 जाहीर प्रचारावर नियम आहे.
एक- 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 एक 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 मिनिट थांबा ना.
ज्या ज्या जे राजकीय पक्ष आहेत, जे राजकीय पक्ष आहेत ते जाहीर सभेमध्ये जे वचनं देत होते किंवा जो प्रचार करत होते तो घरात जाऊन करू शकतात का?
नाही नाही मी तुम्हाला सांगितलं की जे प्रतिबंध आहे ते जाहीर प्रचारावर प्रतिबंध आहे. जे
सदोतीस एक तीन मध्ये एक पाच पेक्षा जास्त लोकांना हे करता येत नाही. इंडिव्हिज्युअल प्रकाशन
नाही नाही हे बघा, ऍक्च्युली याशिवाय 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 अ, कलम सदोतीस जे आहे, कलम सदोतीस म्हणजे पाच पेक्षा जास्त लोक एकत्रित येऊ शकत नाही.
एक- एक- एक-
मात्र इंडिव्हिज्युअली कोणी घरोघरी गेला तर त्याला तसं काही प्रतिबंध नाही आहे.
कोणत्याही निवडणुकामध्ये
यापूर्वी जी आचारसंहिता आहे त्यामध्ये एक्झॅक्टली अपेक्षा काय आहे? जाहीर प्रचार बंद व्हावा ही अपेक्षा आहे की लोकांनी एकमेकांना भेटूच नाही ही अपेक्षा आहे?
लोकांनी एकमेकांना भेटू नये ही अपेक्षा नाहीच आहे. जाहीर प्रचारावर बंदी आहे. याशिवाय पाच पेक्षा जास्त लोक एकत्र येऊ शकत नाही. जा आता पुढचा पुढचा प्रश्न घ्या, पुढचा प्रश्न.
ए- ए- एक मिनिट, त्यांचा उद्या, त्यांचा उद्या, त्यांचा उद्या.
निवडणुकीच्या वेळी का हे घालण्यात आलेलं आहे? का- कारण काय आहे? उद्देश काय आहे तुमचा निवडणूक आयोगाचा?
नाही नाही आमचा ऍक्च्युली नियम क्लिअर आहे. नियम हाच आहे की ऍक्च्युली जाहीर प्रचारावर बंदी आहे आणि पाच पाच हा इंडिव्हिज्युअली जाऊ शकतो ना तो, वैयक्तिकरित्या जाऊ शकतो.
थांबा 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 थांबा, उद्या.
नाही, प्रचार बघा, प्रचाराच्या कॅटेगरी आहे, त्याच्यामध्ये अ, मिरवणूक आहे किंवा रॅली आहे किंवा अ, सभा आहे, या सर्व प्रचाराच्या कॅटेगरी आहे. या साडेपाच नंतर सर्व बंद होते. मी सांगितलं ना, त्या प्रश्नाचं उत्तर सांगितलं.
एक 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 मिनिट त्यांना होता.
जाहीर प्रचार आज संध्याकाळी साडेपाच पर्यंत आणि त्यानंतर तुम्ही खासगीमध्ये वैयक्तिक घरी जाऊन भेटीगाठी घेऊ शकता.
हां हां हां.
वैयक्तिक भेटीगाठीमध्ये केलेला प्रचार हा आचारसंहितेचा भंग नाही का?
हं.
साडेपाच नंतर तुम्ही प्रचारच करतात, वैयक्तिक भेटला तरी प्रचारच करतात.
नाही, वैयक्तिक वैयक्तिक भेटीवर वैयक्तिक भेटीवर जाहीर प्रचार जो आहे, जाहीर प्रचार म्हणजे प्रचार सभा, मिरवणूक. हां.
उद्देश कळत नाहीये की तुम्ही हा नियम जो आहे तो हा नियम का बदलला?
हं, हं.
आधी पूर्ण प्रचार थांबवत होता.
नाही, नियम कुठलेच बदललेले नाही. नियम तेच आहेत, नियम कोणतेच बदलले नाही.
लोकसभा विधानसभेचे
आणि लोकसभा विधानसभामध्ये पण तीच आहे ना. लोकसभा विधानसभा.